पुसद तालुक्यातील जनुना येथे शेतकऱ्यावर कोसळली वीज, शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू. पुसद तालुक्यातील मौजे जनुना शेत शिवारात दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी अंदाजे चार ते पाच वाजताच्या सुमारास अचानक विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडला. यावेळी जनुना येथील शेतकरी संतोष नारायण वाळसे वय अडतीस वर्ष हे शेतात काम करत असताना त्यांच्या अंगावर वीज कोसळल्याने ते गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती गावातील नागरिकांना मिळताच जखमी संतोष यांच्या नातेवाईकांनी व ग्रामस्थांनी त्यांना तात्काळ पुसद येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. परंतु उपचार सुरू असताना जखमी संतोष वाळसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे पुन्हा मृतक संतोष वाळसे यांची तेथील डॉक्टरांच्या मार्फत तपासणी करण्यात आली. तेथील डॉक्टरांनीही तपासून त्यास मृत घोषित केले. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन येथे या घटनेसंदर्भात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुसद येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदन करण्यात आले व नंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. जनुना येथे मयत संतोष वाळसे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी, वडील, भाऊ असा आप्त परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. या घटनेची माहिती पुसद तहसील प्रशासनाला मिळताच त्यांनी रुग्णालयात जाऊन पंचनामा केला असून नायब तहसीलदार कदम व तलाठी यांनी अपघातग्रस्त कुटुंबाची भेट घेऊन तहसीलदार यांना अहवाल सादर करण्यात आला आहे.